अंबरनाथ शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील प्रसिद्ध रेडिओलॉजिस्ट डॉक्टर किरण शिंदे यांना त्यांच्या पतीकडूनच जीवघेणी मारहाण केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. डॉक्टर किरण शिंदे या अंबरनाथ पश्चिमेतील मोहन सबर्बिया गृहसंकुलात आपल्या पती विशंभर शिंदे आणि दोन मुलांसह वास्तव्याला आहेत. बुधवारी सकाळी त्या नेहमीप्रमाणे गाण्याचा रियाज करून पतीसाठी चहा बनवण्यासाठी किचनमध्ये गेल्या. मात्र कौटुंबिक वादातून संतापलेल्या पती विशंभर शिंदे यांनी किचनमध्ये येऊन किरण शिंदे यांचा गळा पकडत त्यांच्या डोक्यावर खलबत्त्याने जीवघेणा वार केला, असा आरोप जखमी डॉक्टरांनी केला आहे. डोक्यात गंभीर दुखापत झाल्याने त्या कोसळल्या. दरम्यान त्यांचा आरडाओरडा ऐकून मुलांनी किचनमध्ये धाव घेतली, आईची सुटका केली आणि तातडीने त्यांना बदलापूरमधील एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. सध्या डॉक्टर शिंदे यांच्यावर तिथे उपचार सुरू आहेत. घटनेनंतर पोलिसांनी डॉक्टर किरण शिंदे यांचा जबाब नोंदवला असून अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या हल्ल्यात माझा जीवही जाऊ शकला असता, त्यामुळे माझ्या पतीविरोधात गुन्हा दाखल करून त्यांना तातडीने अटक करावी अशी मागणी जखमी डॉक्टर किरण शिंदे यांनी केली आहे.
सकाळी काही स चार साडेचारला मी उठले आणि मी माझा नेहमीसारखं गाय सिंगिंग गायनाचा रियाज करायला बसले आणि ते एका रूममध्ये मुलगा झोपतो त्या रूममध्ये शांत बसले होते. मी त्यांना म्हटलं चहा घेशील का? आणि त्याच्या एक दिवस अगोदर आम्ही माथेरानला गेलो होतो आणि माझ्या एका फ्रेंडनी मला नाईस डी पी किंवा असं पाठवलेलं, स्कूल फ्रेंड, तर त्यांना त्या गोष्टीचा राग होता. आणि आणि असे आधी पण बऱ्याचदा असं झालं आहे की काही क्षुल्लक कारणावरून त्यांनी मला मारहाण केली. ह्यावेळेस पण त्याने मला किचनमध्ये येऊन ते खलबत्ता जो असतो तो त्याच्याने लोखंडी ह्याच्याने मारहाण करायला मला ढोक ढकललं, गळा दाबला आणि त्या खलबत्त्याने डोक्याला जोरजोरात मारायला सुरुवात केली. मी जोरजोरात ओरडायला लागली तेव्हा मुलं जागे होऊन आले आणि त्यांनी मला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तरी तो कंटिन्युअस मारत होता आणि माझ्या डोक्यातून रक्त निघायला लागलं आणि पूर्ण गाऊन त्याचं टी शर्ट सगळं काही रक्ताने माखलं. तेव्हा त्याला तो भाणीवर आला आणि त्यांनी स्टॉप केलं आणि मग नंतर स्वतःच त्याने आणि माझी मुलगी मला डॉक्टर भोगावकरकडे घेऊन आले. त्यांनी मला स्टिचेस पडले, चार स्टिचेस, आणि सी टी स्कॅन केला आमच्या स्कॅन सेंटरला.
त्यामध्ये मोठा हिमॅटोमा निघाला आहे, पण इंटरनल इंजरी ब्रेनला झालेली नाही आहे सध्या.
तुमची आता मागणी काय आहे?
मागणी म्हणजे त्याला कायदेशीर त्या त्या त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्याला अटक करण्यात यावी, कारण मी हे बऱ्याचदा सहन केले आहे, दोन एन सी पण केले आहेत, पण कधीच मी परत नॉर्मल मुलां मुलांसाठी आपण फॅमिली परत एकत्र राहून एकत्र राहाय राहतो आहे आम्ही, ॲडजस्ट करते मी, कॉम्प्रोमाइज, पण दिस ह्यावेळेस ते इतकं जास्त होतं की कदाचित माझा जीव पण गेला असता जर मुलं सकाळी उठले नसते आणि मला वाचवलं नसतं तर. खूप जीवघेणा हल्ला होता हा.
तुम्ही काय तक्रार दाखल केली?
त्यामुळे हां, एम एल सी केली आहे इथे, झाले बदलापूर पोलीस ठाण्यामध्ये.